हाय फ्रेंड्स, तर आता आम्ही चाललो आहे नईवर. तुम्हाला दाखवतो तिकडं मी कशासाठी चाललो आहे. तर व्हिडिओ शूट करायला एक रील्स बनवायला चाललो आहे आम्ही. ते एडिटिंग झाल्यावर तुम्हाला दाखवतो. तो स्कूटी घेऊन येईल ना, तो एक आमच्या बरोबरच आहे. तो त्या गाडी बसलेला आहे आणि आम्ही त्या गाडी बसलेलो. आता बघूया, मी जाम एक्साइटेड आहे, कारण की रील्स मी बघितली आहे थोडीफार, लय खतरनाक झालेली आहे. आता बघूया, पूर्ण झाली नाही ती, मी थोडीशी बघितलेली आहे. त्यासाठी कुठलं ज्या आणखीन कसं कसं शूट करावं लागते ते मला नाही माहिती. यांनाच माहिती आहे सगळं, कसे शूट होईल, कशी कशी काय भारीला होईल, सगळ्यांना माहिती असतं. ठीक आहे, ट्रॅक्टर आहेत मध्ये.
चल नाही मी देत ना.
स्पीड चांगलीच आहे गाडीची. हवा हवाई जाय कुठे, हवा हवाई एक नंबर. आता इथे गाडी पार्किंग करू आम्ही. तो बघ तिथे काम चालू आहे. आहे इथे बरोबर तिथे गाडी पार्किंग केलेलं आहे.
पाणीच नाही आहे.
अरे साफ सुकलेलं आहे. तिथे सगळं पाणी सुकलेलं आहे, अजून भरती नाही आली.
जाल टाकायला.
बघू शकता सगळं पाणी सुकलेलं आहे. कुठे व्हिडिओ शूट करायची आहे? काय हा हर्ष आहे, बरोबर आलेला आहे.
आता घे.
आता एक ट्रेनचा सीन घेतला होता, शूट केलेला होता, तो एक नंबर निघाला, भारी शूट झालेला आहे. तो तुम्हाला मी दाखवणार आहे व्हिडिओ.
चष्मा नाही ना घातले सर अनुराज. आव दे आता, ट्रेन जाईल. घे घे घे.
तर आता व्हिडिओ शूट करून झालेला आहे. आता बाकी संध्याकाळी परत शूट करावं लागेल. सीन अजून शूट करता येईल. आणि आता बघू शकता हो, ते चाललेलं आहे घर. आता भुका पण खूप लागलेली आहे, तर जेवा लागेलच घर जाऊन. भेटू संध्याकाळी. त्यामुळे चेंज झालेला आहे, आता मी याची गाडी जाते. तर हाय फ्रेंड्स, तर आता मी चाललो आहे व्हिडिओ शूट करायला. तर आता 5 वाजलेले आहेत. आपण येथे ह्याचा पण व्हिडिओ शूट करायचे आहे. एकदम नटापटा करते बुट्ट बघू शकता, एकदम व्हिडिओ बनलेला आहे. आणि मी जाता व्हिडिओ शूट करायला. हाय काढला आहे काय कोणचा?
ब्लॉग नको बनवू सांगतोय.
ठीक आहे, कट करता. टाईम नाही आता थोडासा अर्जंट.
चष्मा घेतली.
अरे माझं चष्माच नाही.
म्हणजे माहिती होती.
माझीच होत, पप्पाची होती. तर आता आम्ही चाललो आहे व्हिडिओ शूट करायला. आम्ही अर्धी बाकी होती, ती पुरी करत चाललो. साई साई. तर आम्ही जसं त्या होता. गाड्या पण भरपूर आल्या आहे, तुम्ही बघू शकता कशी गाड्या आहे. आमचा एक माणूस नाही आला आमचा रे, महेश.
पण मेन रील्स बनवणारच नाही आला अजून.
बनवत नाही आला अजून स्टार. आता महेश यावर आता टाइम लागेल, तोपर्यंत आम्ही एक राऊंड मारून येत आहोत नवी वाशा नदीवर एक राऊंड मारून येत आहोत.
नदीवर.
आई पण नेमकी.
हे तो महेश आला, महेश आला. जाऊ तू. तो का, त्याला तर बोलवलं.
मी नेमकी चालला आता नाही जावायचा प्लॅन कॅन्सल. आता एक व्हिडिओ शूट करत जावा मी आता.
व्हिडिओ शूट तयारी, व्हिडिओ शूट करायला.
हां.
जा मग तू, राणे असली तर कॉल कर.
आलेला आहे तो बघा, तोच महेश. ओ, काय स्पीड आहे! स्पीड पण कडकच आहे, एक नंबर स्पीड. हा, एक नंबर मजा येते रे, एकदम भारी स्पीड.
एक नंबर.
ओ. आता इथं फाटक पडलेलं आहे, बघू शकता. आणि सगळे फाटक पडलेलं आहे, बघू शकता. आणि जाम टाईम झाला आहे, जाम नाही, थोडासा टाईम झाला आहे. आता कधी उघडेल हा मला पण सांगता येत नाही.
ट्रेन आल्याशिवाय.
ट्रेन आल्याशिवाय तर नाहीच.
तर इथंच वरती वरती जातो इथं.
हो, वरती बघ कसा नजारा दाखवतो.
तर इथं वरती जावायचं आहे आम्हाला.
एक साईड
ए ऋतिक, हाय.
त्याला फॉलोअर.
तर रील्स आणि फोटो काढायची लोकेशन पाहिजे होती ना, तिथं आम्ही पोहोचलो आहे. तुम्ही बघू शकता. थांबा, इकडे बघा, इथनं वर्षा जावायचं आहे आता.
सूर्य होता तेव्हाच यायला पाहिजे.
बघू शकता, इथनं वरती जावं लागते.
कोण होता?
बघू शकता कसं खतरनाक वाटतंय.
पावसाला नाही.
ते लोकेशन किती सुंदर नजारा दिसतात. आणि बघू शकता, इथनं आम्ही वरती चढून आलो. एकदम सुंदर असा नजारा दिसतोय. आता इथनं गवतातून हा व्हिडिओ शूट करायचा आहे. बघू शकता.
नाही, हे मध्येच होता.
मध्ये इथं म्हणजे झाड तोडलेले आहेत.
तिथं गवत नाही, इकडे ये माझे. अजून ये मध्ये. इकडे.
व्हिडिओ शूट काय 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 करायला लागते बाबा.
कशी करायची होती ती?
500 येत होतं ना तशी असं.
तो बघा.
थांब थांब थांब.
लय मुश्किल होते.
हा, ये. हॅलो हॅलो.
यामध्ये हां.
चालत जाताना असं सरळ जातो. असं आडवी.
थांब थांब थांब.
इथं राहता.
चल. तो पडला असता, पडला असताच ना.
आता इथं फोटोशूट करताना फोटो बिटो काढलेला आहेत मी. व्हिडिओ बनवायच्या आठवण नाही झाली. आता याचा तो सनसेट पण कसा आहे, एकदम सुंदर सुंदर असं दिसतंय, खूप सुंदर असं दिसतंय सनसेट.
मी तुला फोटो.
व्हिडिओ शूट करताना बघू शकता.
ठीक आहे.
आता काहीच बघू शकतात व्हिडिओ शूटसाठी काय काय गरज आहे.
The end. असं बघ. गवत मारू नको, गवत नाही मारलं नंतर तू दिसला पाहिजे.
बघू शकतात.
असं गवत मी तर राहीन, तू तसं बघ.
तिकडं.
हा, तिकडं पाहिजे.
काहीच बघू शकता व्हिडिओ बनवण्यासाठी.
उठो.
इकडे समोर बघू ना.
हां.
हा, तिकडं बघ सरळ.
बघू शकता व्हिडिओसाठी.
उठ.
व्हिडिओ शूट चालला आहे. शॉट चुकला म्हणून पुन्हा एकदा व्हिडिओ.
उठ.
बघू शकता.
शिव व्हिडिओसाठी मी काय केला, झोपलो. काय कायचं आहे व्हिडिओ म्हणजे बनवत पाहिजे, काहीतरी भारी व्हायला पाहिजे व्हिडिओमध्ये. सनसेट पण कसलं आलेलं आहे इथं. फोटो बिटो काढून झालं आहे, रील्स बील्स बनवल्या. आता चाललेलो आहे आम्ही खालती घरा. आता इथून आम्ही खालती उतरणार आहे. इथनं बघू शकतो. आमच्या व्हिडिओ बिडिओ झाल्या पूर्ण, फोटो बिटो काढला मस्तपैकी. आता हा आमचा कॅमेरामॅन, जे फोटो काढले ते ह्यानेच काढलेला आहे. आता तो गेला, आता आम्ही पण जात आहोत. आणि असलं तर चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा. Bye bye.